हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे साची and Jyoti Mahajan. तर मी आली आहे क्रूजवरती. याच्या आधी मी video बनवलेला आहे, तर मी पूर्ण क्रूजचाच video दाखवणार आहे. तर मी आहे आता 10 फ्लोअरला, बघू शकता 10 फ्लोअर. तर चला मी तुम्हाला 10 फ्लोअर एक्सप्लोअर करून दाखवते. तर बघू शकतात इकडे, चला मी तुम्हाला दाखवते. आणि ह्यांना भेटा, ह्या माझ्या रूम पार्टनर आहेत. <laughs> आणि हे आहे लॉबी. हे ड्रिंक वगैरे तुम्ही करू शकता. असं हे ड्रिंकचं सेक्शन आहे, कारण हे मी मॉर्निंगला 6 PMला मी video घेते, तर त्याच्यासाठी. तर हे बघा, छान अशी ड्रीम तर माझी कंप्लीटच झाली आहे, पण खूप सुंदर असं व्ह्यू आहे, खूप सुंदर शिप आहे. तर इकडे वरती जिम आहे. जिम 10 फ्लोअरच्या वरती आहे, 11 फ्लोअरला. तर तिकडे सगळी जिम आहे. इकडून असं इकडनं रस्ता आहे, तर पूर्ण अशी जिम आहे, बघू शकता. एक मिनिट आहे. तर चला मी तुम्हाला जिम पण दाखवते इथे. तर मी खालूनच दाखवणार आहे, जास्त मध्ये जाणार नाही. तर ही आहे 11 फ्लोअरची जिम, बघू शकता. हा आहे शिप क्रूजचा 11 फ्लोअर खालचा व्ह्यू. चला आता आपण खाली जाऊया 10 फ्लोअरला. तर आता वाजलेले आहेत 6 मॉर्निंगचे. तर बघू शकता इथे वातावरण कसं आहे शिपवरचं, हे बघा. आणि हा 10 फ्लोअर आहे. ही दुसरी बाजू आहे. तर दुसरी बाजू मी तुम्हाला दाखवते बाहेरची साईड. तर ही आहे ही बाहेरची साईड इकडची. आणि हे बघा, हा आहे अथांग समुद्र, फक्त समुद्र आणि समुद्र आणि समुद्र बघू शकता. माझा तर खूप आनंद मला सांगता नाही येत शब्दात. तर चला मी दुसरी बाजू दाखवते तुम्हाला.
तर ही बघा, मी तुम्हाला ती साईड दाखवली, दुसरी बाजू. तर आता ही इकडची बाजू आहे शिपची. मी शिप येत आहे तोंडामध्ये, पण ॲक्च्युली क्रूज. तर हे बघा, असा आहे व्ह्यू. तर तुम्हाला समोर दिसत असतील असे बोट, हे बघा ते. आणि खूप हवा चालू आहे. सुंदर असं मॉर्निंगचा व्ह्यू मला घेता आला तुमच्यासाठी. तर चला पुढचं कंटिन्यू करूया, कारण पुढे पण मला कवर करायचं आहे. तर हे इथून एक मिनिट. तर ही बॅक साईडची फ्रंट ॲक्टिव्हिटी आहे. जसं आपण डोंगर वगैरे चढतो ना, त्या टाईप इथे बनवलं गेलेलं आहे. तर इथे डेला ॲक्टिव्हिटी होते, बघू शकता. आणि तिथे सेफ्टीसाठी पण आहे, ज्याला इंटरेस्ट असतात तर ते करत असतात. ही आहे. चल, थोड्याच वेळात आपला सूर्योदय होणार आहे. बघा, मस्त असा सूर्योदय पण मी तुम्हाला दाखवते. थोडं थोडं तुम्हाला दिसत असणार आता समुद्र. तर हा आहे बाहेरचा व्ह्यू 10 फ्लोअरचा. ही आहे शिपचे कॅप्टन लोकांची वरती हे आहे. तर ते मला काय बोलतात त्याला सांगता नाही येत. तर ऑल हँडल this cruise. तर इथे जायला एंट्री नाही आहे. तर हे आहे. आणि हा आपला चांदो मामा. आणि हे आहे 10 फ्लोअर. चला, हे बघा. आणि हा आहे डीजे इथे ऑर्गनाईज केला जातो, ज्या कंपनीने इथे ऑर्गनाईज केलेलं असतं. तर नाईटला इथे डीजे असतो. हा आहे बार्स एरिया, पूर्ण बार एरिया आहे. तर हा आहे पूर्ण असा व्ह्यू. तर इथे स्विमिंग पूल पण आहे आणि वरती ते तिकडे जायला अलाव नाही आहे. तर हे असा आहे व्ह्यू इथला, बघा.
आणि ही आहे मोठी स्क्रीन, त्याच्यावरती क्रूजचे काही डिटेल्स आणि कंपनी, ज्या कंपनीने तुम्हाला हे केलेलं आहे त्या कंपनीचे सगळे ते प्रोडक्ट्स वगैरे ते दाखवले जातात. तर तुम्हाला हे बघा, हे बघा, असं आहे. Open shower and swimming pool. हे स्विमिंग पूल आता ओपन नाही केला आहे अजून, कारण की मॉर्निंगला अलाव नाही करत. तर हा आहे असा. इथे वरती पण जाऊ शकतो, दाखवते तुम्हाला मी वरती जाऊन. तर मी तुम्हाला 11 फ्लोअरला घेऊन जाते. तर इथे सगळे सूर्योदयाची वाट बघताय, बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. आणि ही फुल क्रूजचा व्ह्यू. आपण ह्या साईडने जाऊ, ह्या साईडने जाऊन तुम्हाला मी पूर्ण कव्हर करून दाखवते. तर ही आहे बघा, मॉर्निंगला किती लोक सूर्योदय होताना बघणार आहेत, बघण्यासाठी आलेले आहेत. बघा, सुंदर असा व्ह्यू आहे. तर ही मी तुम्हाला तिकडनं मी आले, इकडनं असे फ्रंट साईडला.
बघा समुद्र आणि पक्षी तुम्हाला जास्त दिसणार नाही, आहेत थोडे, जास्त नाही आहे. तर मी त्या साईडने वरती गेले होते, तर इकडे पूर्ण असं तुम्हाला फिरून आणि ह्या साईडने आपल्याला खाली जायचं आहे. हा आहे 11 फ्लोअर बघा. आणि हा तर चला आपण खाली जाऊया. तर हा आहे फूड एरिया. तर इथून हां यहाँ पे फूड एरिया आहे. तर चला मी तुम्हाला 9 फ्लोअरला घेऊन जाते. तर हा आहे, हा हो गया. चला खाली जाऊया 9 फ्लोअरला. हा असा व्ह्यू आहे 9 फ्लोअरचा. इकडे रूम आहेत, त्या साईडलाही रूम आहेत. स्मूथ असे म्युझिक चालू आहे, खूप भारी पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात माहिती. आणि इथे ऑब्व्हियसली मी चला, आणि इथे आहे लायब्ररी. तर हा सगळा लायब्ररी एरिया आहे. इकडे रूम्स आहेत, इकडे तिकडे पण, आणि इकडनं असा 9 फ्लोअर. चला खाली आता 8 फ्लोअरला जाऊया.
आधी माझा 8 फ्लोअरला इथे रूम होता फर्स्ट, पण एक कपल आलं तर ॲडजस्ट करावं लागलं मला. तर त्या कपलसाठी मी तो रूम देऊन दिला आणि मी सिंगल रूममध्ये, सिंगलमध्ये नाही, मला पण छान रूम पार्टनर मिळालेली आहे. तर हा आहे 9 फ्लोअर. भरपूरच रूम आहेत, पण मी सगळं नाही कवर करू शकत. तर जेवढं मला जमेल तेवढं मी ते कवर करण्याचा प्रयत्न करते आहे. तर चला खाली 7 फ्लोअरला आपण आलो आहे, 7 फ्लोअर. तर हा आहे 7 फ्लोअरचा फुल व्ह्यू. हा आहे बाहेरचा व्ह्यू. तर चला पुढे जायचं आपल्याला. या साईडला रूम आहेत, ह्या साईडलाही रूम आहेत, त्या साईडलाही रूम आहेत, त्या साईडलाही रूम आहेत, ह्या साईडलाही रूम आहेत. आणि प्रत्येक फ्लोअरला मी तुम्हाला स्वतःलाच दाखवते. चला आता जाऊया आपण 6 फ्लोअरला. छान प्रत्येक फ्लोअरला असे छान छान पेंटिंग लावलेले आहेत. तर आपण आलो आहे 6 फ्लोअरला. ह्या असं आहे. या इकडे पण 2 लिफ्ट आहेत आणि इकडे पण 2 लिफ्ट आहेत. बघा रिसेप्शन. आणि तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल तर इथे असे छान वॉल पेंटिंग लावलेले आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर इथे वॉल पीस बनवलेले आहेत आणि छान छान गोष्टी आहेत, पण खूप कॉस्टली आहेत. हा मी एक घेतलं आहे, फ्रीज मॅग्नेट घेतलं मी. आणि हा आहे शॉपिंग एरिया.
पूर्ण शॉपिंग एरिया आहे. इथे तुम्हाला जे बी घ्यायचं असेल ते सगळं अवेलेबल आहे आणि पण इथे खूप कॉस्टली आहे. तर हा आहे गेम, पूर्ण गेमचं सेक्शन आहे हे बघा. इथे पण बार आहे आणि फुल गेम खेळले जातात इथे. हे बघा, इथे पण बार आहे. हे माझी साची बघेल हे गेम सगळे तर खूप एक्सायटेड होईल की मम्मी <laughs> मी आले असते तर. video बघून तर ती खरंच इमोशनल होईल की तिला यायला नाही मिळालं. प्रयत्न केला होता पण नाही मिळाला माझ्या साचीला यायला. तिच्यासाठी मी हा video आणि तुमच्यासाठी पण बनवते. चला मग बाहेरची फ्रंट साईड तुम्हाला बाहेरची साईड दाखवते. चला, हे बघा, आणि ही आहे. आणि इथे आम्ही ज्यावेळेस इंटर केली क्रूजवरती तर इथे सगळे शिपवर क्रूजवरती जेवढेही लोकं आहेत त्यांना इथे जमा करतात आणि इथे लाईफ जॅकेट कसं घ्यायचं आहे इमर्जन्सीला ते सगळं आपल्याला इथे समजून सांगतात. कारण इथे स्पीकर लावून आणि सगळेच लोकं इथे थांबतात आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला सगळी माहिती ते सांगतात इमर्जन्सीला तुम्हाला काय काय करायचं आहे आणि कसे कसं शेप न घाबरता कसं आपल्याला स्वतःचा सुरक्षा करून घ्यायची आहे. तर हे सगळं इथे एक्सप्लोअर करतात. तर चला आपण दुसऱ्या साईडला जाऊया. आणि हा आहे बाहेरचा. हे बघा, इतक्या बारीक गोष्टींचा विचार केलेला आहे ना ह्या लोकांनी की आपण विचारही करू शकत नाही. एवढं मॅनेज सगळं सगळं इतकं परफेक्ट आहे ना, खूप सुंदर आहे. हे मॉर्निंग आहे म्हणून शॉप आहे इथे बी.
हे बघा, इथे बी शॉपिंगसाठी क्लिप्स. आणि हे रिअल खडे आहे, ओरिजिनल खडे आहेत बघा. यांचे पॉलिश जाणार नाही म्हणून कॉस्टली आहे खूप. तर इथे एंट्री आहे, इथेही एंट्री आहे. हे बघा, मी तुम्हाला मगाशी तिकडनं दाखवला हा आहे. आणि ही इमर्जन्सी बोट बघा, हे बघा रिसेप्शन. फिफ्थ फ्लोअरला घेऊन जाते आता. फिफ्थ फ्लोअर इथून एंट्री होते. हे क्लोज केलेलं आहे, तर हे बघू शकता. आणि इथे लाईव्ह म्युझिक होते आणि पुढे गेम्स पण आहेत. पण आता मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते सगळं, आतून नाही दाखवत. हे फक्त सेंटर दाखवते. हे लाईव्ह म्युझिक काउंटर आहे आणि इथे पण तुम्ही ड्रिंक करू शकतात. तर मी तिकडे नाही जाणार आहे. तर चला, तिकडे पण गेम्स वगैरे आहेत. चला मग तुम्हाला मी फोर्थला घेऊन जाते. आपण आलो आहे फोर्थ फ्लोअरला. हे बघा, इकडे सगळे रूम आहे. फोर्थ फ्लोअरला नाही आहे एवढं काही. चला थर्ड फ्लोअर दाखवते. आपण आलो आहे थर्ड फ्लोअरला. थर्ड फ्लोअरला पण काहीही नाही आहे. रूम्स आहेत जास्त करून थर्ड फ्लोअरला. चला आपण सेकंड फ्लोअरला जाऊया. तर हा आहे सेकंड फ्लोअर.
इकडे सगळे रूम्स आहेत आणि मेडिकल, डॉक्टर, इमर्जन्सी मेडिकल. हे बघा, इथं फर्स्ट फ्लोअरला जायला एंट्री नाही आहे, कारण की फर्स्ट फ्लोअरला फक्त स्टाफचा एरिया आहे स्टाफसाठी, ते त्याच्यामुळे तिकडे एंट्री नाही आहे. तर सेकंड फ्लोअरला आपण आलो आहे. आपण आता जाणार आहेत 8 फ्लोअरला. माझा रूम मी तुम्हाला दाखवते. चला तर, चला मग आपण ह्या लिफ्टने पण जाऊया.
ये इधर.
तब दिखा रहा है भाई तेरा दोनों नंबर है मेरे पास, मैंने कॉल पे नहीं करता। <laughs>
तर चला, आपण 8 फ्लोअरला आलेलो आहे. तुम्हाला माझ्या रूममध्ये घेऊन जाते आणि तुम्हाला माझा रूम पण दाखवते. खूप लांब आहे, भीती वाटते की काय, पण ठीक आहे, छान आहे रूम. चल, भूलभुलैया आहे, कन्फ्यूज होतं की काय कुठे भेटणार की नाही, पण सवय होते. चला, 8 फ्लोअर आलाय माझा रूम. बॅक साईड जिकडनं मी आले इकडनं, आता आपल्याला इकडे जायचं आहे, पुन्हा तिकडे. हा आहे आपला रूम नंबर. तर रूममध्ये जायच्या आधी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. हे बघा, आणि ही शिपची आहे बॅक साईड आणि VIP लोकांची बाल्कनी. चांदू मामा अजून आहेत. तर हा असा आहे संपूर्ण क्रूजचा video. त्या साईडला पण दाखवते.
हे बघा, आता आम्ही मुंबईमध्ये पोचणार आहोत. तर ही मुंबई सिटी दिसतंय की नाही काय माहिती, पण हा आहे. मी त्या साईडला तुम्हाला दाखवलं. आता ही दुसरी साईड आहे आणि इकडनं पण वरती जाऊ शकतो. चला चला तर आपण रूममध्ये जाऊया. तर हा आहे माझा रूम, छोटासा आहे पण इथे सगळं फोन, ड्रायर, ड्रेसिंग टेबल, माझी पार्टनरची बॅग आणि हा असा रूम आहे. इकडे वॉशरूम, वॉशरूम पण खूप नीट आणि क्लीन मस्त. इकडे आपले सामान ठेवायला कबर्ड आणि सेफ्टीसाठी लॉकर पण दिलेला आहे. तर अशी होती माझी क्रूजची ट्रिप. तर सगळंच कवर करायला नाही मिळालं कारण की खूप मोठी क्रूज आहे आणि video मोठा होत आहे आणि चेकआउटचा मी जमेल तर video बनवेल मिळाला तर. तर चला मग, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.